पांदन रस्ता नसल्याने शेतकऱ्यांच्या नशिबी मरण यातना, तालुका महसूल प्रशासनाचा गलथान कारभार. अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयाच्या अंतर्गत हसनापूर गावातील शेजाऱ्यांच्या नशिबी गेल्या 30 वर्षांपासून नरक यातना सोसण्याचा प्रसंग उघडकीस आलाय. आमचे संपादक प्रेमदास तायडे यांनी या गावात भेट दिली असता शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा व्यक्त केल्या. हसनापूर गावातील शेती पांदन रस्ता गेल्या 30 ते 40 वर्षांपासून अत्यंत खराब असल्याने या रस्त्याने कोणतेही शेतीचे मशागतीचे कामे करता येत नाही. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही अंजनगाव सुर्जी तहसीलदार, जिल्हाधिकारी अमरावती, मंडल अधिकारी, तलाठी यांच्याकडे लेखी निवेदन देऊन सुद्धा हा रस्ता दुरुस्तीची मागणी केली होती. परंतु महसूल प्रशासनाने इतक्या वर्षांपासून आजपर्यंत कोणतीही आहार्त हाक शेतकऱ्यांची ऐकून घेतली नाही. तारीख पे तारीख असे शेतकऱ्यांना प्रशासनाकडून उत्तर देण्यात आले. हा रस्ता हसनापूर ते सातेगाव मार्ग पांदन रस्ता आहे. रस्ता इतका खराब झाला की शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतीची मशागती करता येत नाही. असहाय्य वेदना बंडी ओढताना बैलांना होतात. 1 किलोमीटर गाव शेतीपर्यंत असूनही रस्ता नसल्यामुळे 10 किलोमीटर अंतरावर शेतकऱ्यांना शेतीची वाही पेरी खराब रस्त्यामुळे करावी लागते. शेतकऱ्यांनी आपली शेती पेरावी तरी कशी, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. महसूल प्रशासन मात्र अजूनही निद्रावस्थेत असून मुक्या प्राण्यांचा शाप घेत असल्याच्या व्यथा शेतकऱ्यांनी आमच्या संपादकाजवळ व्यक्त केल्या. अंजनगावपासून हाकेच्या अंतरावर असलेलं हसनापूर गाव प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नरक यातना सोसत आहे. ही नरक यातना सोसण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. गावातील सरपंच, उपसरपंच व काही शेतकरी या रस्त्यामुळे हैराण झाले आहेत. आता तरी या शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे उत्तर देऊन शेतकऱ्यांना 1 किलोमीटर पांदन रस्ता तयार करून द्यावा, अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अन्यथा 2 दिवसात अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.